श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आता सर्व महिला आपण गुरुवार मार्गशीर्ष महिन्याची तसेच दत्त जयंतीची वाट बघत आहोत. पण मार्गशीर्ष गुरुवारबद्दल बरेच संभ्रम लोकांच्या मनात आहेत की मार्गशीर्षचा पहिला गुरुवार नेमकी कधी धरायचा किंवा मार्गशीर्ष गुरुवार नक्की कधी चालू होत आहे, यावर्षी मार्गशीर्ष गुरुवारचे नेमकी किती गुरुवार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता नक्कीच पूर्णपणे बघावा. आपली माहिती सर्व पूर्णपणे पंचांगानुसार असते, त्यामुळे त्याच्यात खरं तर 1% काही संशय घेण्यासारखे नाही. तरी जर तुम्हाला संशय येत असेल किंवा तुमच्या इथल्या रीती परंपरा किंवा तुमच्या इथे काही वेगळी पद्धत असेल तर ती देखील पाळायला हरकत नाही, असं मी आधीच तुम्हाला सूचित करते. आता व्हिडिओमध्ये जर तुम्ही अजूनही नवीन असाल, चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा. बघा, आपल्याला इथे 21 तारखेला म्हणजे 20 तारखेला अमावस्या दुपारी 12 वाजून 17 मिनिटांनी चालू होत आहे. गुरुवार 20 नोव्हेंबर दुपारी 12 वाजून 57 मिनिटे, रुईकर पंचांगमधलं मी सांगत आहे तुम्हाला. 20 तारखेला दुपारी 12 वाजून 57 मिनिटांनी अमावस्या प्रारंभ होत आहे. 21 तारखेला बघा मार्गशीर्षचा पहिला शुक्रवार या ठिकाणी दाखवलेला आहे. कितीला? 21 तारखेला मार्गशीर्ष मधला पहिला शुक्रवार, अनुराधा नक्षत्र आहे आणि या दिवशीपासून आपल्याला मार्गशीर्ष दाखवत आहेत कॅलेंडरमध्ये. आता अमावस्या झाली की आपला तो अमावस्या संपते तेव्हा तो दिवस संपतो असं धरलं जातं. त्यानुसार जर तुम्ही म्हणाल तर 21लाच पहिला शुक्रवार येत आहे. मार्गशीर्षचा यावर्षी पहिला शुक्रवार 21 तारखेला येत आहे. गुरुवारी अमावस्या आहे. कार्तिक म्हणजे दर्श अमावस्या येत आहे. बुधवारी चालू होत आहे कार्तिक अमावस्या, म्हणजे कार्तिक दर्श अमावस्या स्वाती नक्षत्रावर चालू होत आहे. आता 9 वाजून 45 मिनिटांनी चालू होत आहे आणि 20 तारखेला दुपारी 12 वाजून 17 मिनिटांनी संपत आहे. याचा अर्थ काय, गोंधळ न करता ऐका की गुरुवारी उगवत्या सूर्याने अमावस्या बघितल्यामुळे पूर्ण गुरुवार हा अमावस्येमध्ये धरला जातो, जरी दुपारी 12 वाजून 17 मिनिटांनी अमावस्या संपत असेल तरीही. मात्र ज्या महिलांना असे वाटते की आमचा पुढचा एखादा गुरुवार स्किप होत आहे, आम्हाला मासिक धर्म आहे, अशा महिलांनी पहिला गुरुवार 20 तारखेला धरायला हरकत नाही. कारण महालक्ष्मीचे व्रत संध्याकाळी एक जर तुम्ही केलेत गुरुवार असून अमावस्या असून तर तुमचे वाईट निश्चितच होणार नाहीये, कारण अमावस्येला आपण लक्ष्मी पूजन सुद्धा करतो. त्यामुळे अमावस्येला लक्ष्मीपूजन म्हणजेच मार्गशीर्ष गुरुवारची पूजा मांडल्याने काहीही वाईट होणार नाही. पण अगदीच शास्त्राला धरून जर तुम्हाला जायचे असेल, पंचांगाला धरून जायचे असेल तर शुक्रवारी या ठिकाणी आपल्याला पंचांगामध्ये मार्गशीर्ष मधला गुरुवार दाखवत आहेत. मग पहिला गुरुवार येत आहे 27 तारखेला. जर तुम्ही 21चा नाही केलात, 21चा केलात तरी चांगला आहे. मी पुन्हा एकदा सांगते, 21चा करू शकत नाही असं बिलकुलही नाही, 21चा करू शकता, तो मार्गशीर्ष मध्येच धरला जाणार आहे. पण शास्त्राला धरून जर आपण चाललो आणि उगवत्या सूर्याने अमावस्या बघितलेली आहे म्हणून पहिला गुरुवार आपल्याला दिनांक 27 नोव्हेंबरला पहिला गुरुवारची संध्याकाळी पूजा करायची आहे. मग 20चा पहिला धरला, 27चा दुसरा धरू शकतो आपण. त्यानंतर बघा परत येत आहे 4 तारखेला एक गुरुवार येत आहे, त्यानंतर 11 तारखेला एक येत आहे आणि 18 तारखेला एक येत आहे. अशा पद्धतीने 4 गुरुवार आपल्याला मिळत आहेत. आणि 20 तारखेला जर धरला, म्हणजे मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे 20ला जर धरला तर आपल्याला 5 गुरुवार मिळत आहेत एकूण. जर मार्गशीर्ष गुरुवारचे 5 गुरुवार तुम्हाला धरायचे असतील तर 20 तारखेपासून धरा आणि 4 गुरुवार धरायचे असतील तर 27 तारखेपासून धरा. पुन्हा एकदा सांगते की शास्त्राला तंतोतंत धरून जर तुम्हाला गुरुवार धरायचे असतील तर 27 नोव्हेंबरचा पहिला गुरुवार आला पाहिजे आणि एक गुरुवार जास्त झाला, महालक्ष्मीची पूजा घडली म्हणून काहीच हरकत नाहीये. अशा सर्व महिलांनी 20 तारखेपासून गुरुवार धरायला हरकत नाही. आता तुमचा प्रश्न असतो की ताई तुम्ही कधीपासून धरणार आहात, तर रुईकर पंचांगानुसार, दाते पंचांगानुसार मी चालत असते आणि मी त्यांनाच मानत असते. तर त्यानुसार मी स्वतः 27 तारखेला पहिला गुरुवार धरत आहे. मग मध्ये मासिक धर्म आला तरी चालेल, माझ्याकडून 3च गुरुवार झाले तरीही चालेल, मात्र मी 27लाच पहिला गुरुवार धरत आहे. तर अशा पद्धतीने आजची ही छोटीशी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. महिलांना नम्र विनंती की ज्यांना इच्छा आहे 21 पासून धरा आणि ज्यांना अगदी म्हणजे शास्त्र काय म्हणते यावर चालायचं आहे त्यांनी 27 तारखेनुसार चला. आणि पुढं मग मार्गशीर्ष संपला तरी एक गुरुवार धरून आपले 4 गुरुवार आपण पूर्ण करू शकतो. उगवता सूर्य काय झालेलं आहे की उगवत्या सूर्याची अमावस्या धरली जाते, त्यामुळे 21ला सुद्धा पूर्ण दिवस अमावस्या आपण पकडणार आहोत, म्हणून हा गोंधळ झालेला आहे, बाकी काहीच नाहीये. मग अगदी साध्या सोप्या भाषेत तुम्हाला सांगायचं झालं तर 27 ते 4 असे आपल्याला 4 गुरुवार मिळत आहेत. 27 ते 4 नाही, सॉरी, 27ला पहिला गुरुवार येत आहे, 4ला दुसरा, 11ला तिसरा आणि 18ला चौथा, अशा पद्धतीने आपल्याला 4 गुरुवार मिळत आहेत. म्हणून 21 ते 21 नाही, सॉरी, 27 ते 18 असे 4 गुरुवार आपल्याला धरायचे आहेत. ज्यांना इच्छा आहे त्यांनी एक गुरुवार एक्स्ट्रा धरला तरीही चालेल, पण डोक्याचा जास्त गोंधळ उडवून घेऊ नका. निरनिराळे व्हिडिओ, निरनिराळे रील बघून तुम्ही काहीतरी वेगळ्या ह्याच्यात जाण्यापेक्षा साध्या सोप्या भाषेत सांगते, 27 ते 18 असे 4 गुरुवार आपल्या सगळ्यांना यावर्षी धरायचे आहेत. गुरुवारची पूजा कशी मांडावी ह्याचा व्हिडिओ घेऊन मी लवकरच येईन. चला. आणि हां, कुंचन सेवा ज्यांना ऑर्डर करायची आहे, आज शुक्रवार आहे, 2500 आणि 2800 असे 2 कुंचन आपल्याकडे आहेत. विष्णू लक्ष्मीची पाय दाबतानाची मूर्ती ज्यांना हवी आहे त्यांनीही आज संपर्क साधा. व्हॉट्सअप नंबर आहे 7757949441. बरेच सारे छान छान क्रिस्टलचे टॉवर, पिरॅमिड असे आपल्याकडे आलेले आहेत, जे मी कालच्या व्हिडिओमध्ये दाखवले आहेत, स्टेटसला ठेवलेले आहेत, तर ते देखील तुम्ही बघू शकता. चला, आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.